नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस यांचे पेपर सत्तावीस मेपासून सुरू झालेले आहेत. तर सत्तावीस मेपासून आजपर्यंत जेवढी काही बॅचेस झालेले आहेत त्या बॅचेसमध्ये पेपर कशा पद्धतीने येत आहेत मित्रांनो, आणि मानसशास्त्र व मराठी व्याकरणावरचे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जात आहेत, प्रश्नाची लेवल कशी आहे ते आपल्याला आजच्या या सेशनमध्ये समजून जाईल मित्रांनो. विद्यार्थ्यांच्या कमेंट्सवरून आपण आजच्या या सेशनमध्ये जेवढे काही प्रश्न घेतलेले आहेत तेच आहे मित्रांनो. बेसिक क्वेश्चन असणार आहे, पेपरला अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. ओके, तुम्ही बघत असाल प्रश्नाची लेवल कशा पद्धतीने आहे ते. ओके, तर त्याचवरून आपण आजच्या या सेशनमध्ये महत्त्वाचे प्रश्न, उपयोजनात्मक प्रश्न घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत जाईल मित्रांनो. प्रश्न बघा, प्रश्न असा आहे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कुटुंबाची नेमकी भूमिका काय असते. आता बघा, जे विद्यार्थी आहे त्याचे व्यक्तिगत विकास घडण्यासाठी किंवा व्यक्तिगत विकासात कुटुंबाची, फॅमिलीची काय नेमकी काय भूमिका असते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ते मुलांच्या प्रारंभिक सामाजिकरण, आपण याला काय म्हणणार, प्रारंभिक सामाजिकरण, नैतिक मूल्ये रुजवतात रुजवण्यात आणि भावनिक आधार देण्यास अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे. प्रश्न अशाच पद्धतीने परीक्षेला विचारले जात आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. बालके स्व बालके स्वतःच्या ज्ञानाची निर्मिती करतात करतात यालाच इंग्रजीत म्हणणार तर children construct their own knowledge हे विधान कोणत्या शैक्षणिक विचारसरणीचे केंद्रस्थान आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ज्ञानरचनावाद, कन्स्ट्रक्टिव्हिझम, जो विद्यार्थ्यांना सक्रिय ज्ञान निर्माण निर्माते मानतो. आता बघा, या ठिकाणी बालके स्वतःच्या ज्ञानाची निर्मिती करतात, यालाच आपण काय म्हणणार, ज्ञानरचनावाद म्हणणार. ठीक आहे, कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणणार. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे की अध्यापनामध्ये अध्यापन साहित्य टीचिंग एड्स वापरण्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अध्ययनाला अधिक प्रभावी, मनोरंजक, परस्पर संवादी बनवणे आणि संकल्पना विद्यार्थ्यांना अधिक सहजपणे समजण्यास मदत करते. ठीक आहे, महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे? प्रश्न या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य, कोऑपरेशन म्हणणार आणि सामूहिक कार्य, टीमवर्क कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा अवलंब करावा? आता बघा, सहकार्य, कोऑपरेशन आणि सामूहिक कार्य, टीमवर्क कौशल्य हा जो कौशल्य आहे विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय प्रयत्न करायला पाहिजे किंवा अध्यापनात कोणत्या पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी पर्याय ब असणार आहे, त्यांना गट प्रकल्प, सामूहिक उपक्रम आणि चर्चेत सहभागी करून घेणे, ज्यामुळे ते एकमेकांकडून शिकू शकतील. आता बघा, एकमेकाकडून शिकू शकतील या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय दिलेला आहे. प्रगतिशील शिक्षण, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन या संकल्पनेचा मूळ गाभा काय आहे? आता बघा, प्रकाशील प्रगतिशील शिक्षणाचा जो मूळ गाभा आहे तो काय असणार आहे? तर बघा, हे विद्यार्थी केंद्रित असते, अनुभवाधारित अध्ययनावर भर देते आणि विद्यार्थ्यांना समस्या निराकरण करण्यास सक्षम बनवते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे, विद्यार्थ्यांमध्ये स्वशिस्त, सेल्फ डिसिप्लिन विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय करणे अपेक्षित आहे? बघा, सेल्फ डिस डिसिप्लिन विकसित करायचा आहे शिक्ष विद्यार्थ्यांमध्ये, तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर बघा, त्यांना जबाबदारीची जाणीव करून द्यायला पाहिजे, निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देण्या द्यायला पाहिजे आणि त्यांना कृतीच्या परिणामाबद्दल त्यांचा त्यांना विचार करण्यास प्रवृत्त करायला पाहिजे. ओके, अशा प्रकारे शिक्षकांनी सेल्फ, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे, बालकांच्या सर्जनात सर्जनात्मकतेचे क्रिएटिव्हिटी म्हणणार शिक्षण प्रक्रियेतील महत्त्व काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ते नवीन कल्पना, मौलिक उपाय, न्याय नाविन्यपूर्ण विचार विकसित करण्यास आणि प्रारंभी पारंपरिक विचारांच्या पलीकडे जाऊन विचार करण्यास मदत करते. ओके, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळतील. ठीक आहे, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, अध्या अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर, use of technology in teaching का महत्त्वाची ठरते? बघा, अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर, हे तंत्रज्ञानाच्या वापरावरती अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर यावरती प्रश्न परीक्षेला येत आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे, यामुळे अध्ययनाला आर्थिक अधिक आकर्षक, परस्पर संवादी, वैयक वैयक्तिकृत आणि अध्ययना अध्यावत बनवता येते, ज्यामुळे विद्यार्थ्याला विविध मार्गाने शिकता येते. बघा, याच्यामुळे काय होईल तर विद्यार्थ्यांना विविध मार्गातून शिकायला मिळतील मित्रांनो. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय आहे तर विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक वर्तन बदल म्हणजे काय आहे, पॉझिटिव्ह बिहेवियर चेंज घडवण्यासाठी शिक्षणाने कोणती रणनीती वापरायला पाहिजे? बघा, सकारात्मक बदल वर्तन बदल घडवायचा आहे शिक्षकांनी तर काय करायला पाहिजे? तर सकारात्मक वर्तनाचे कौतुक करायला पाहिजे, त्यांना बक्षीस द्यायला पाहिजे आणि योग्य वर्तनाची एक आदर्श मॉडेल रोल मॉडेल म्हणून काम करायला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा सकारात्मक बदल घडवण्यासाठी करायला पाहिजे. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, विद्यार्थ्याचे मूल्यमापन, असेसमेंट ऑफ स्टुडंट कोणता मुख्य उद्दिष्टाने केले जाते? आता बघा, यांचा मुख्य उद्दिष्ट विचारलंय की विद्यार्थ्यांचे मूल्याप मूल्यमापन याचं मुख्य उद्दिष्ट काय असणार आहे? तर बघा, त्यांच्या शिकण्याच्या प्रगतीचे मोजमाप करणे, त्यांच्या अडचणी ओळखणे, अध्यापन पद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करणे आणि त्यांना पुढील अध्यापनासाठी मार्गदर्शन करणे हे महत्त्वाचं आहे, मुख्य उद्दिष्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर प्रश्न आहे अकरा नंबरचा. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, बुद्धिम बुद्धिमत्तांक, इंटेलिजंट क्वोशंट, ठीक आहे, I Q याला आपण शॉर्टमध्ये म्हणणार, ही संकल्पना कोणी विकसित केली आणि ती काय मोजते? मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे. आता बघा, I Q I Q ही संकल्पना कोणी मांडली आहे मांडलेली आहे? तर अल्फ्रेड बिने यांनी मांडले बिनेट यांनी मांडलेली आहे. अल्फ्रेड बिनेट यांनी मांडलेली आहे. आता याचा जो ती काय मोजते असा प्रश्न केला आहे, ती जी सामान्य विद्यार्थ्यांची तार्किक आणि बौद्धिक शाब्दिक बुद्धिमत्ता मोजत असते. ठीक आहे, I Q मोजते. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारावा प्रश्न बघा, अध्यापन याला टीचिंग म्हणणार आणि अधिगम लर्निंग यातील संबंध कसा आहे? बघा, अध्यापन आणि अधिगम याचा संबंध विचारले, अध्यापन आणि अधिगमचा संबंध विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ते परस्पर संबंधित आणि एकमेकावर अवलंबून आहे. आता अध्यापन आणि अध्ययन हे एकमेकावर अवलंबून आहेत. प्रभावी अध्यापनामुळे प्रभावी अधिगम होते. आता बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. प्रभावी अध्यापन जर केलं तर प्रभावी अधिगम होते, आहे की नाही? अध्यापन टीचिंग टीचिंग जर प्रभावी केली तर लर्निंग पण काय होईल, अधिक होईल, प्रभावीच होईल. ओके, चला तेरा नंबरचा प्रश्न. प्रश्न काय आहे बघा, प्रश्न महत्त्वाचे आहे. शिक्षकाची भूमिका केवळ अभ्यासक्रम पूर्ण करण्यापुरती मर्यादित आहे का? आता बघा, ही जी शिक्षकाची भूमिका आहे ही केवळ अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी मर्यादित आहे का? तर याचं उत्तर आहे नाही मित्रांनो, कारण त्याची भूमिका विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास विकासासाठी मार्गदर्शन करते. आता हे जे आहे तर त्यामुळे काय होते, तर विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास विकासासाठी मार्गदर्शन करते, त्यांना प्रेरणा देणे, त्यांच्यातील सुप्त क्षमतांना वाव देणे आणि त्यांना भविष्यातील आव्हानासाठी तयार करणे हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. चौदा नंबरचा प्रश्न, फास्ट रिव्हिजन या ठिकाणी करून घ्यायचा आपल्याला. प्रश्न असा आहे, अभ्यासक्रम करिक्युलम म्हणजे काय? अभ्यासक्रम म्हणजे काय? महत्त्वाचा प्रश्न आहे. अभ्यासक्रम म्हणजे मित्रांनो शिक्षणाचे उद्देश, शिकवले जाणारे विषय, अध्ययनाचे अनुभव, मूल्यमापन पद्धती आणि विद्यार्थ्यांसाठी नियोजित सर्व शैक्षणिक शैक्षणिक कृती यांचा समावेश असलेला एक समग्र आराखडा म्हणजेच अभ्यासक्रम होय. ओके, लक्षात आला सर्व सर्वांना आता अभ्यासक्रम म्हणजे काय? आता पुढचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे, ते शिक्षण मानसशास्त्र एज्युकेशन सायकोलॉजी कशाशी संबंधित आहे? शिक्षण मानसशास्त्र कशाशी संबंधित आहे? तर शिक्षण आणि अध्यापनाच्या प्रक्रियेत मानसिक पैलूचा, उदाहरणार्थ जर म्हटलं मित्रांनो, प्रेरणा, बुद्धिमत्ता, स्मृती, समस्या निराकरण आणि त्यांच्या अध्यापनावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास म्हणजेच शिक्षण मानसशास्त्र होय. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, आता आपल्याला मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहायचे आहेत. त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झालं नसेल तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट तुम्हाला दररोज मिळत जाईल. मित्रांनो, प्रश्न बघा मराठी व्याकरणावरचा, मी दररोज अभ्यास करतो या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. प्रश्न अशाच पद्धतीने येत आहे. आता बघा, याचा मुख्य उद्देश सॉरी उद्देश विस्तार काय आहे या वाक्याचा, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे दररोज. ओके, दररोज हे उद्देश विस्ताराचा या ठिकाणी. आता बघा, त्याचं स्पष्टीकरण पण या ठिकाणी आपण घेतलेलं आहे दररोज. आता येथे दररोज हे करतो या क्रियापदाबद्दल अधिक माहिती देत असल्यामुळे क्रियाविशेषण अव्यय आहे, पण ते वाक्यातील उद्देश विस्तार करणार नाही. मी हेच उद्देश आहे. ओके, आता सुधारित उत्तर जर म्हटलं तर मी हे वाक्यातील उद्देश आहे, उद्देश विस्ताराचा विस्तार या वाक्यात होत नाही. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न काय आहे, पुस्तके या शब्दाचे अनेक वचन, एक वचन अनेक वचनवरती प्रश्न येत आहेत. आता बघा, हे पुस्तके या शब्दाचा एक वचन ओळखायचा. पुस्तके हे काय आहे, अनेक वचन आहे, तर याचं एक वचन काय असणार आहे, पुस्तक, पर्याय अ बरोबर. ठीक आहे, त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, हळूहळू या शब्दातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. आता क्रियाविशेषण अव्यय हळूहळू, ठीक आहे, एकच वाक्य वाक्याची पुन सॉरी एका शब्दाची पुनरावृत्ती होत आहे, तर काय असणार आहे, रीतिवाचक. ठीक आहे, चला एकोणीस नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता. आता शुद्ध शब्द म्हणजे या ठिकाणी व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द म्हणणार. बघा, पर्याय ब निरसन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर वीस नंबर, तो हसतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. वाक्य आहे तो हसतो, तर क्रियापदाचा प्रकार काय असणार आहे, अकर्मक क्रियापद असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा, मी जेवलो, मी जेवलो या वाक्यातील वाक्याचे अपूर्ण व भूतकाळात रूपांतर करायचं आहे. आता बघा, मी जेवलो हा जो वाक्य आहे याला अपूर्ण भूतकाळात रूपांतर करायचं आहे. मग याचं उत्तर आहे मित्रांनो, मी जेवत होतो. ठीक आहे, अपूर्ण भूतकाळ, मी जेवत होतो. त्याच्यानंतर प्रश्न असा आहे, अजन्म या शब्दाचा समास ओळखायचा आहे. आता अजन्म या शब्दाचा समास काय आहे, अव्ययीभाव समास. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, पोलीस चोराला पकडतात या वाक्यातील कर्मणी प्रयोगात रूपांतर करायचं. हा जो वाक्य आहे पोलीस चोराला पकडतात याला कर्मणी प्रयोगात रूपांतर करायचं आहे. प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय अ, पोलिसांकडून चोर पकडला जातो. त्याच्यानंतर चोवीस नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, शहाणा या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल. शहाणाचं भाववाचक नाम काय व्हायला पाहिजे, तर शहाणपण. ठीक आहे, त्याच्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न, आकाश पातळ सॉरी आकाश पाताळ करणे एक वाक्यप्रकाराचा योग्य अर्थ सांगा. म्हणजे हा जो वाक्यप्रचार आहे आकाश पाताळ करणे या वाक्यप्रकाराचा अर्थ काय असणार असता आहे मित्रांनो? तर पर्याय ब खूप प्रयत्न करणे आणि खूप धावपळ करणे. आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय? खूप धाव प्रयत्न करणे आणि खूप धावपळ करणे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, तो कोण आहे या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं आहे. सर्वनाम याच्यामध्ये कोणता आहे? तर नामाच्या जागी येणारा जो घटक आहे किंवा शब्द आहे त्याला आपण म्हणणार सर्वनाम. म्हणजे तो या ठिकाणी काय असणार आहे? हा सर्वनाम आहे. मग याचा प्रकार ओळखायचा आहे, कोणता प्रकार आहे? तर प्रश्नार्थक सर्वनाम आहे, आहे की नाही? प्रश्नार्थक सर्वनाम आहे, तो कोण आहे. त्याच्यानंतर सत्तावीस नंबरचा प्रश्न, निस्तेज या शब्दाचा योग्य संधी कोणता आहे? बघा या प्रश्नाचं उत्तर आहे निस्तेज, निस्तेजचा निस्तेज संधी विग्रह. त्याच्यानंतर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, आळस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर प्रश्न येत आहेत. आळस, आळसचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? पर्याय ब उत्साह, आळसचा विरुद्धार्थी शब्द उत्साह. आता हे सुस्तपणा आळसचा समानार्थी शब्द, निद्रा समानार्थी शब्द आणि कामसू हे समानार समानार्थी शब्द असणार आहे आळसचे. पुढचा प्रश्न एकोणतीस नंबरचा प्रश्न बघा, म्हणजे हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? आता म्हणजे हे कोणते उभयान्वयी अव्यय आहे? तर स्वरूपबोधक. ठीक आहे, कोणते आहे? तर स्वरूपबोधक आहे. त्याच्यानंतर तीस नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, ग्राम हे कोणते नाम आहे? ग्राम हे काय आहे? तर सामान्य नाम आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीचे प्रश्न मानसशास्त्र आणि मराठी व्याकरणावरती येत आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपण जेवढे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहे सर्व व्हिडिओ पाहून जा, तुम्हाला तीसपैकी अठ्ठावीस प्लस मार्क हमखास मिळतील. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळत जाईल. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.